नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दल सतर्क झाला आहे. शहरात येणाऱ्या सर्व रस्त्यांवर नाकाबंदी करत वाहनांची तपासणी केली जात आहे. निवडणुकीच्या काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दलाकडून खबरदारी घेतली जात आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या चारही नगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दल सतर्क झाले आहे. शहरात येणाऱ्या सर्व वाहनांची काटेकोर तपासणी केली जात असून सुरक्षा यंत्रणांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. जिल्ह्यातील शहादा आणि नवापूर ही दोन्ही शहरे गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यांच्या सीमेवर असल्याने या राज्यातून येणाऱ्या सर्वच वाहनांची सखोल तपासणी केली जात आहे. इतर राज्यांतून येणाऱ्या संशयास्पद वाहनांवर आणि व्यक्तींवर विशेष लक्ष ठेवण्यात आले असून कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तत्काळ चौकशी करण्यात येत आहे. निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा पोलीस दलाने गस्त वाढवली असून शहरात येणाऱ्या रस्त्यांवर नाकाबंदीच्या माध्यमातून कडक देखरेख ठेवण्यात येत आहे. नागरिकांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.